सन्मान हे ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, हे कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान. हे बाबासाहेब आंबेडकरांकरता या जगतातलं महत्वाचं गणित जोपासलं आणि म्हणून हेच ऐका रे, हेच जर ऐकलं नाही तर काय होईल? नाथ महाराज म्हणले काय होईल? आग्रा सन्मान हे ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, हे कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान.